कढईमध्ये शेंगदाणे छान भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजल्याच्या नंतर त्याच कढईमध्ये साबुदाणा चांगला आंबळ ओंबळ भाजून घ्यायचा. आंबळ ओंबळ म्हणजे कसा की असा म्हणजे छान त्याच्या लाह्या होती ना अशा पद्धतीने. मी ह्या कढईमध्ये छान असा साबुदाणा भाजून घेतला आहे. आता आपण ते बाजूला काढून घेऊ. आता साबुदाणा आणि शेंगदाणे चांगले गार होईपर्यंत मी हे बाकीचं बटाटे, एका बटाट्याची साल काढून घेतली आहे आणि त्याचे आता काय करते, एक छोटे छोटे असे काप करून घेते आहे. एकदम बारीक चिरून घ्यायचा हा बटाटा या अशा पद्धतीने. आज अशा पद्धतीने सगळा बटाटा मी बारीक चिरून घेतलेला आहे. आता इथं हिरव्या मिरच्या घेतल्यात, ह्या हिरव्या मिरच्याचे बी बारीक असे तुकडे करून घ्यायचे आणि बटाट्यामध्ये पाणी ओतून घेऊन तो स्वच्छ असं धुवून घ्यायचा. आणि इकडं काय करायचं, आता शेंगदाणे आणि साबुदाणा आता छान गार झालेला आहे. आता आपण याला मिक्सरमधून काढून घेऊ. पहिल्यांदा साबुदाणा मिक्सरमधून काढून घेतला. साबुदाणा असा रवाळत काढून घ्यायचा थोडा आणि शेंगदाणे ओबडधोबड असे बारीक करून घ्यायचे. थोडंसं असं शेंगदाण्याचं कोठे ओबडधोबड राहिलं पाहिजे. इकडे कढईमध्ये आपण आता तूप घालून घेतलं आहे आणि त्या तुपामध्ये ह्या धुतलेला बटाटा आपण टाकून घेतोय, ह्या बटाट्याच्या फोडी, आणि त्या छान ह्या तुपामध्ये काय करायच्यात, परतून घ्यायच्यात आणि झाकण ठेवून वाफवून घ्यायच्यात. आता इकडं तो बटाटे वाफूपर्यंत आपण काय करणार आहेत, आपण जो साबुदाणा मिक्सरमधून रवाळ असा काढून घेतला होता ना, त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन तो थोडा ओलवून घेणार आहे. असं खूप मोठं पाणी टाकूनही तो असं भिजवायचा नाही, फक्त असा ओलवून घ्यायचा, ओला करून घ्यायचा नुसता पाणी टाकून, थोडं थोडं पाणी टाकून. आणि साबुदाणा मात्र सगळा असा ओलवला गेला पाहिजे, अशा पद्धतीने तो ओलवून घ्यायचा आहे. जास्त पाणीही झालं नाही पाहिजे आणि असं कमीही नाही पडलं पाहिजे. अशा पद्धतीने ते छानपैकी असं ओलवला गेला पाहिजे तो साबुदाणा. आत्ता मी हे करते ना अगदी तसं, अगदी थोडं थोडं पाणी घेऊन त्यात शिंताडे मारायचे. आणि इकडं काय झाले, आपले बटाटे छान परतलेत आणि वाफवून पण निघालेले आहेत. त्यामध्ये आपण आता काय करू, हिरव्या मिरचीचे तुकडे टाकून घेऊ आणि त्यानंतर ते छान त्याच्यामध्ये परतून घेऊ. आता आपण जे ओबडधोबड शेंगदाण्याचं कूट केलं होतं ते पण घालून ते आपण छान परतून घेऊ. नंतर त्यामध्ये मीठ टाकू.
मीठ पण पूर्ण ह्याला पोचेल अशा पद्धतीने टाकायचं. आणि आता आपण जो ओलवून घेतलेला साबुदाणा होता तो त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि तो छान आता त्या कुटामध्ये, त्या बटाट्याच्या फोडीमध्ये परतून घ्यायचा आहे. हा साबुदाणा एकदम म्हणजे सगळ्या ह्याच्यामध्ये एकसारखा असा परतून घ्यायचा आहे. आणि ही साबुदाण्याची खिचडी एकदम सुट्टी सुट्टी होते, अजिबात चिकट होत नाही, काही नाही काही नाही. आणि चवही आपण भिजू घातलेल्या साबुदाण्याच्या खिचडीचीच लागते, पाहू शकता तुम्ही. आता आपली ही खिचडी तयार झालेली आहे. एकदम आहे की नाही शीत शीत अशी मोकळी, कुठेही तुम्हाला याच्यामध्ये चिकटपणा तरी दिसतोय का? आणि चवीलाही एकदम छान, काहीही फरक लागत नाही आपण भिजू घातलेल्या साबुदाण्याच्या खिचडीत आणि या साबुदाण्याच्या खिचडीत. एकदा तुम्ही करून पहा आणि मला सांगा.